अन्नधान्य उत्पादनाचा दबाव, पावसाची अनिश्चितता, लागवडीसाठीची कमी जमीन, प्रचंड हवामान बदल आणि मजुरांची कमतरता अशा या अनेक कारणांमुळे शेतकऱ्यांना हिरवा चारा उत्पादनासाठी गंभीर संकटाचा सामना करावा लागतो. उन्हाळ्यामध्ये जनावरांचा आहार म्हणून केवळ कडबा, कोंडी, भुट्टी, वाळलेला चारा, इतर चारा किंवा दाण्यावर अवलंबून न राहता शेतकरी बांधवांनी पौष्टिक हिरव्या चाऱ्याचे उत्पादन करण्यासाठी अत्यंत सोपं, कमी खर्च आणि कमी मजूर मजूर लागणारं चमत्कारिक हायड्रोपोनिक तंत्रज्ञान अवलंब करणं ही काळाची गरज आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवावर. तर बहुतांश भागामध्ये आपल्या भारतामध्ये पशुपालनासाठी लागणाऱ्या एकूण खर्चाच्या सुमारे पन्नास ते साठ टक्के खर्च हा केवळ जनावरांच्या चाऱ्यासाठी लागत असतो. चारा विकत घेणे देखील शेतकऱ्यांना परवडत नाही. तसंच भारतीय कृषीमध्ये हिरवा चारा हा जनावरांसाठी संपूर्ण आहार मानला जातो. हा नैसर्गिक आहार वनस्पतीजन्य प्रथिने, कर्बोदके, खनिजे आणि इतर जीवनसत्वे इत्यादींचा उपयुक्त स्रोत आहे. त्यामुळे चांगल्या प्रतीचे दूध उत्पादन करण्यासाठी तसेच जनावरांचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी हिरवा चारा अत्यंत उपयोगी असं खाद्यान्न आहे. आणि हा हिरवा चारा उपयोगी उपयोगी खाद्यान्न असल्याकारणाने हा तयार करण्यासाठी एक नवीन अत्यंत सोपं असं तंत्रज्ञान आहे, त्याचं नाव आहे हायड्रोपोनिक्स चारा तंत्रज्ञान. आता हे तंत्रज्ञान म्हणजे काय, तर हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान म्हणजे वातावरण नियंत्रित यंत्र, ग्रीन हाऊस ज्याला आपण हरितगृह किंवा घर यासारख्या संरचनेमध्ये मातीशिवाय हिरवा चारा उत्पन्नाची एक नियमबद्ध आणि वैज्ञानिक पद्धत आहे. त्याला म्हणतो आपण सॉइललेस कल्चर, म्हणजे पा जलकृषी, ज्याला आपण हायड्रोपोनिक तंत्रज्ञान असं आपण म्हणतो. आता हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाद्वारे कोणत्या पिकांपासून हिरवा चारा शेतकरी बंधू घेऊ शकतात, त्यात जर बघितलं आपण तर या तंत्रज्ञानाद्वारे मका, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, चवळी, सातू, ताग, ओट, लसूण गवत, राळ इत्यादी चारा पिकांचं आपण हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाद्वारे उत्पादन हे घेऊ शकतो. आता यासाठी जर बघितलं आपल्याला तर लागणारं कोणतं कोणतं साहित्य असतं, त्यात जर बघितलं आपण तर हायड्रोपोनिक्स चारा निर्मिती यंत्र हे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला लागणार आहे. त्यासाठी बघितलं आपण तर हायड्रोपोनिक चारा निर्मिती यंत्र किंवा संरचना गाव पातळीवर उभारण्यासाठी आपल्या भोवतालच्या सहजपणे उपलब्ध असलेल्या वस्तू जसे बांबू, लाकडी, plastic pipe, steel pipe, angle, हरितगृह किंवा हरितगृहाची जाळी वापरल्या जाऊ शकतात. अशा विटांचे साधे बांधकाम करूनही कमी जागेत हायड्रोपोनिक्स चारा निर्मिती यंत्र तयार केले जाऊ शकते. आजकाल बारा बाजारामध्ये बरेचसे आयते, ज्याला म्हणतो आपण रेडीमेड हायड्रोपोनिक्स यंत्रसुद्धा उपलब्ध आहेत, जे की आपण खरेदी करून वापरू शकतो. परंतु ही चारा यंत्रे महागडी असल्याकारणाने सामान्य शेतकऱ्यांना न परवडण्यासारखी आहेत. म्हणून आपण घरच्या घरी यंत्र हे तयार करून घ्यायचे आहेत. यासाठी बियाणं जर बघितलं आपण तर पौष्टिक आणि चांगल्या प्रतीचा हिरवा चारा तयार करण्यासाठी उच्च प्रतीचे बियाणं म्हणजे improved varieties or hybrids of that concern fodder strain हे आपल्याला वापरणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी जर बघितलं आपण तर जागा, आता प्रत्येक शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो की यासाठी जागा किती लागेल. तर हायड्रोपोनिक चारा निर्मिती यंत्र उभारण्यासाठी समतल जमीन म्हणजे जी जमीन ही एकदम समतल असेल ही निवडली पाहिजे. जी जागेमध्ये घाण, केर कचरा आणि उकिरड्यापासून दूर असली आणि आपल्या निवारा निवासस्थानापासून जवळ असली पाहिजे, म्हणजे घाणीपासून दूर आणि आपल्या निवासस्थानापासून अत्यंत जवळ असायला पाहिजे. बियाणे भिजवून ठेवण्यासाठी सुती कापड किंवा पोते आपण त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे, म्हणजे मोड येण्यासाठी जनरली मोड आलेले म्हणजे अंकुरलेले बियाणे पसरवून आणि चाऱ्याची पुढील वाढ होण्यासाठी हायड्रोपोनिक यंत्रात ठेवण्यास योग्य असे प्लास्टिकचे ट्रे आपल्यास वापरणे गरजेचं आहे. दिवसातून पाच ते सहा वेळा पाणी देण्यासाठी उपयुक्त अशी फॉगर, ज्याला म्हणतो आपण फवारणी किंवा स्प्रिंकलर म्हणजे शिंपडणी प्रणाली तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण ते स्क्रीनवर देखील बघू शकतात बघू बघू शकतात की आपल्याला कोणते कोणते यंत्र हे लागत असतात. या तंत्रज्ञानाचा प्रभावीपणे उपयोग करण्यासाठी सर्वप्रथम चांगल्या प्रतीचे बियाणे व्यवस्थित साफ करून धुवून घ्यावे, म्हणजे याला म्हणतो आपण प्रोसिजर. व्यवस्थित धुवून घेतलेल्या धान्याच्या वीस टक्के सोडियम हायड्रोक्लोराईड द्रावणात तीस मिनिटे बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे मिठाची प्रक्रिया एक प्रकारची. चांगल्या प्रकारे धुवून घेतलेले गहू, बाजरी, ज्वारी, मका इत्यादी धान्य रात्रभर म्हणजे सुमारे बारा तास एखाद्या टाकीमध्ये किंवा बकेटमध्ये त्याला भिजवून ठेवायचे आहे. रात्रभर भिजवलेले दाणे अंकुरण्यासाठी एखाद्या सुती कापडात किंवा गोणपाट पोत्यात जवळपास वीस ते चोवीस तासासाठी अंधाऱ्या खोलीत ठेवून द्यावे, म्हणजे ते त्याचं अंकुरण हे लवकर होईल. अंकुरित बियाणे प्लास्टिकच्या ट्रेमध्ये एक समान पातळ थरात पसरावेत आणि ट्रेमध्ये सात ते दहा दिवसांसाठी तापमान, प्रकाश आणि आर्द्रतारूपी म्हणजे ह्युमिडिटी हवामान नियंत्रित हायड्रोपोनिक्स यंत्र संरचना ह्या हरितगृहामध्ये आपण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
दर दोन तासांनी जवळपास पाच मिनिटांनी फॉगर किंवा स्प्रिंकलर प्रणालीद्वारे दिवसातून किमान पाच ते सहा वेळेस या बियाण्यावर पाण्याचा शिडकाव करणं गरजेचं आहे. सात ते दहा दिवसानंतर अत्यंत पौष्टिक असा साधारणपणे वीस ते पंचवीस मीटर लांब असलेला हिरवा चारा एखाद्या चटईप्रमाणे तयार होतो. हा चारा सहा किलो प्रति भाकड जनावर प्रति दिवस आणि पंधरा किलो प्रति दुभती जनावरे प्रति दिवस घेण्यास खाण्यास अत्यंत द्यावा. एका किलो गव्हापासून साधारण आठ ते नऊ किलो आणि एका किलो मक्यापासून साधारण दहा किलो हिरवा चारा आपण हा तयार करू शकतो. ही साधारण प्रोसिजर आहे आपल्याला हायड्रोपोनिकद्वारे चारा तयार करण्यासाठी. हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाद्वारे उत्पादित केलेल्या चाऱ्याचे फायदे देखील भरपूर आहेत, कारण त्यात प्रथिने असतात म्हणजे का प्रोटीन, कर्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट, खनिजे म्हणजे मिनरल्स आणि इतर जीवनसत्वे मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे हा चारा हिरव्या सर्व जनावरांसाठी भरपूर पौष्टिक असतो. हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाद्वारे उत्पादित केलेला चारा चवदार, रुचकर आणि जनावरांसाठी पचण्यासाठी अत्यंत योग्य असतो. हा चारा जनावरांची प्रजनन क्षमता वाढवून गर्भधारणा वाढ वाढवण्यासाठी मदत करतात. हा चारा सौम्य, रेचक, ढाडक असल्यामुळे जनावरांची बद्धकोष्ठता प्रतिबंधित करतो. जनावरांच्या आहारामध्ये हिरव्या चाऱ्याचा वाढीव वापर केल्यास उत्पादनाची लागत कमी होते. दूध उत्पन्न वाढून जनावरे अधिक काळ दुधाळू राहतात आणि दुधामधील स्निग्ध पदार्थांचे प्रमाण देखील याच्यामध्ये वाढत असतं. तसेच जनावरांचे वजन, आरोग्य आणि जनावरांचं आयुष्य देखील या हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाद्वारे तयार केलेल्या चाऱ्यामुळे ते वाढत असतं. आता हायड्रोपोनिक यंत्र उभारण्याचा खर्च आणि त्याची उत्पादन क्षमता किती असते हा प्रत्येक शेतकऱ्यांना प्रश्न हा पडतो. जर बघितलं आपण तर डॉक्टर पी व्ही नाईक यांच्या इंडियन डेअरीमन पत्रिकेमध्ये प्रकाशित लेखानुसार पंचवीस फूट लांब, दहा फूट रुंद आणि दहा फूट उंच आकाराच्या प्रगत आणि स्वयंचलित हायड्रो हायटेक हायड्रोपोनिक चारा उत्पादनाची यंत्राची हिरवा चारा उत्पादन क्षमता जवळपास सहाशे किलो हिरवा चारा प्रतिदिवस आहे. या प्रकारच्या स्वयंचलित यंत्राची बाजारामध्ये किंमत जवळपास पंधरा लाख रुपये इतकी आहे. या यंत्रामध्ये पाणी देण्यासाठी स्वयंचलित मायक्रोफॉगर, प्रकाश आणि तापमान नियंत्रणासाठी ट्यूबलाईट याचा वापर केला जातो. या यंत्राद्वारे एक किलो हिरवा चारा उत्पादनासाठी चार ते साडेचार रुपये इतका खर्च येतो. गाव पातळीवर सहज उपलब्ध असलेल्या सामग्रीचा वापर करून कमी खर्चात तयार होणाऱ्या हायड्रोपोनिक यंत्राचे दररोज हिरवा चारा उत्पादनात तीनशे ते साडेतीनशे किलो आहे. लाकडाचा वापर करून उभारलेल्या हरितगृहाच्या उभारणी खर्च साधारण सहा हजार ते पाच हजार रुपये एवढा येतो. तर स्टील रॉड आणि पाईपचा वापर करून उभारलेल्या हरितगृहाच्या उभारणीचा खर्च जवळपास पंचवीस हजार ते दीड लाख रुपये एवढा येतो. हे तंत्र स्वयंचलित असून यामध्ये पाणी देण्यासाठी नॅपसॅक स्प्रेयर किंवा फॉगर पद्धतीचा वापर केला जाऊ शकतो. घरी तयार केलेले बियाणे वापरून एक किलो हिरवा चारा उत्पादनाचा खर्च साधारण दोन ते तीन रुपये, तर बाजारातून विकत आणलेले बियाणे वापरून हा खर्च तीन ते साडेतीन रुपये एवढा हा येऊ शकतो. म्हणून शेतकरी बंधूंनी अशा पद्धतीने हायड्रोपोनिकद्वारे चारा उत्पादन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता ते उत्पादन का करावे, म्हणजे याचे फायदे काय काय आहेत, म्हणजे याचे महत्त्व काय काय आहे ते आपण जनरली बघू. म्हणजे ह्या तंत्रज्ञानाचे फायदे, त्यात पहिला जर तंत्रज्ञानाचा फायदा बघितला आपण तर वर्षभर हिरव्या चाऱ्याचे उत्पादन केले जाऊ शकते. म्हणजे थ्रूआउट the year आपण याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपण हिरव्या चाऱ्याचं उत्पादन हे घेऊ शकतो. चारा उत्पादनासाठी लागणारा वेळ वाचतो. म्हणजे आपल्याला ज्या काही स्पेशली आपण ज्या काही आपल्या फील्डमध्ये चारासाठी आपण ज्या काही ग्रोईंग करतो वेगवेगळे प्रकारची पिकं, त्यासाठी आपल्याला वेळ वाचतो. म्हणजे जवळपास जो वेळ आपल्याला पंचेचाळीस ते साठ दिवसाचा लागतो, तर ती आपण फक्त आपण सात ते दहा दिवसामध्ये आपण हिरवा चारा हा तयार करू शकतो. कमी जमिनीची आवश्यकता याच्यामध्ये लागते. म्हणजे काय, फक्त पारंपरिक पद्धतीने शेतीपेक्षा तुलनात्मक तब्बल नव्याण्णव टक्के जमीन जागेत उत्पन्न आपल्याला घेता येते. अत्यंत कमी सिंचनाची आवश्यकता याच्यामध्ये लागते. म्हणजे जवळपास आपल्याला अठ्ठ्याण्णव टक्केपर्यंत पाणी आपल्याला वाचवता येते. कमी मजूर आणि कमी मेहनत आपल्याला लागत असते. म्हणजे एक शेतकरी किंवा एक मजूर दररोज दोन ते तीन तासाच्या मेहनतीमध्ये चांगल्या प्रतीचा हिरवा चारा हा पिकवू शकतो. हे पूर्णपणे नैसर्गिक आणि सेंद्रिय चारा आहे. म्हणजे हा पूर्णपणे नॅचरल आणि ऑर्गॅनिक फॉडर आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आपण केमिकल फर्टिलायझर वापरत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा आपण केमिकल इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड किंवा फंगीसाईड आपण याच्यामध्ये वापर करण्याची आवश्यकता नसते किंवा वापर आपण करत नाही. शेती उपकरणाचा कमीत कमी वापर इथं करतो आपण. म्हणजे काय, तणनाशक असतील किंवा स्प्रेयर असतील, कापणी उपयोगी अवजारे असतील, मोठी वाहतूक यंत्र असतील म्हणजे ट्रॅक्टर वगैरे, ही ही आपल्याला अत्यंत त्याचा कमी वापर होतो किंवा आपण वापर होतच नाही, म्हणून आपण इंधनाचे देखील वाचन करून घेतो. तसंच हिरव्या चाऱ्याची कापणीनंतर कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये नुकसान होत नाही. म्हणजे कापणीनंतर तोडणीद्वारे किंवा वाहतुकीदरम्यान कुठल्याही नुकसानाची काळजी याच्यामुळे होत नाही. म्हणून मी तर म्हणेल की शेतकऱ्यांसाठी हायड्रोपोनिक तंत्रज्ञान हे एक वरदानच ठरणार आहे. म्हणून सर्वांनी हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करावा व हे तंत्र सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनी हे देखील M P S C U P S सीमध्ये हायड्रोपोनिक तंत्रज्ञानावर अत्यंत चा तीन ते चार प्रश्न विचारले जातात, म्हणून आपण देखील याचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही याचा उपयोग करून घ्यायचा आहे आणि शेतकऱ्यांना देखील हायड्रोपोनिक तंत्रज्ञान उपयोग करण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. तर आपण हा माझा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असा असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. काही अडचणी असतील तर मला कॉमेंट करा व अजूनही आपण जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया KRUSHI SEVA या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपण याच्यावर नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन technology, M P S C, U P S C किंवा फार्मिंग टेक्नॉलॉजी आपण व्हिडिओ, तसेच आपण कृषीविषयक जे काही तुमच्या योजना असतील या सर्वांचे व्हिडिओ आपण आपल्या या KRUSHI SEVA या चॅनलवर आपण टाकत असतो. म्हणून सर्वांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो व शेतकरी बंधूंनो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.